सध्याच्या काळात प्रसिद्ध होण्यासाठी काहीही करायची तयारी असणाऱ्या नट्या पाहिल्या, गायिका पाहिल्या, त्यांचे स्टेजवरचे चित्रविचित्र चाळे पाहिले, अंगविक्षेप पाहिले, कपडे पाहिले की सुलोचना चव्हाणसारख्या स्त्रिया आठवतात. लावणी सम्राज्ञी सुलोचना चव्हाण असं म्हटलं जातं. लावणी गायला बसलेली बाई आहे असं वाटणार सुद्धा नाही, असं सोज्वळ शालीन रूप, अंगभर नेसलेली दोन खांद्यावर पदर घेतलेली साडी, कुठेही भपका नाही, कसलीही नटवेगिरी नाही. एखादं भावगीत, भक्तिगीत, भजन गावं अशा आविर्भावात लावणी गायच्या. कितीतरी प्रसिद्ध फेमस लावण्या त्यांनी गायल्यात याच रूपात. त्यांना कधीही आपली लावणी प्रसिद्ध करण्यासाठी काही एक्स्ट्रा करायची गरज लागली नाही. प्रामाणिकपणे आपलं गाणं गायचं, मग ती लावणी असली तरीही. लावणी गाताना त्यांचे त्या विशेष शब्दांवर दिलेला जोर, त्यांचा चेहरा, हे सगळं खरोखर पाहण्यासारखं असायचं. कधीतरी यूट्यूबवर त्यांचे ते व्हिडिओज पहा आणि मग खरा कलाकार कसा असतो हे आपल्याला समजतं. म्हणजे आपल्या कलेशी प्रामाणिक असू आणि आपला आपल्यावर आणि आपल्या कलेवर विश्वास असेल तर असले काही चाळे करावे लागत नाहीत. हेच त्यांनी आपल्या कलेतून आणि कला प्रदर्शनातून दाखवून दिलं. त्यांना खरोखर मानाचा मुजरा.